नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, थंबनेल बघून समजलाच असाल की आज आपण या व्हिडिओमध्ये कोणता विषयवर माहिती बघणार आहोत ते. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाचा कलर लाल किंवा फिक्कट असा पिंक कलरचे दूध जर येत असेल तर कशा पद्धतीने आपण यावर उपाय केला पाहिजे आणि जनावरांच्या दुधात समजा रक्तमिश्रित जर दूध येत असेल तर काय येते, याची कारणे कोणती आहेत, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये जो मी उपाय सांगणार आहे तो उपाय या अगोदर तुम्ही कधीच ऐकला नसेल. अतिशय युनिक असा फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे. तर हा फॉर्म्युला बघण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण ऑल या बटनावर क्लिक केल्यानंतर इथून पुढचे जे या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, गाईच्या सडामधून लाल दूध येणे ही समस्या जास्त करून ताज्या विलेल्या गाईमध्ये ही समस्या येत असते, कारण त्या गाईच्या सडामधील काही भागामध्ये रक्ताचा फ्लो जास्त झाला तर दुधात रक्त येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर गाईच्या कासेला मार लागल्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेस दुधामध्ये रक्त येण्याच्या किंवा रक्ताच्या गाठी येऊ शकतात. कधीकधी या गाईला मस्टॅटीची सुरुवात झाली असेल तरीसुद्धा गाईच्या दुधाचा कलर रक्तासारखा होऊ शकतो. आता मित्रांनो, बऱ्यापैकी अशा गाईच्या दुधामध्ये किंवा म्हशीच्या दुधामध्ये जर रक्त यायला लागले तर आपले डॉक्टर काय करतात की त्या गाईला कॅल्शियम देतात व तसे करणे योग्यच आहे. आपणसुद्धा सुरुवातीचं काय करायचं की सुरुवातीचे स्टेप म्हणून गाय वेलेली असेल आणि तिच्या सडातून जर समजा दूध सॉरी तिच्या सडामधून लाल रक्तासारखं दूध येत असेल तर सुरुवातीची स्टेप आपण त्या गाईला कॅल्शियम द्यायचं आहे मित्रांनो. ते लिक्विड फॉर्ममध्ये असो किंवा IV सलाईनद्वारे असो, पण सुरुवातीची स्टेप म्हणजे कॅल्शियम देणे. मित्रांनो, जनावरांचे दूध लाल येत असेल तर जास्त हेवी असे एकदम भारी असे अँटीबायोटिकची आवश्यकता नसते. यासाठी तुमचे डॉक्टर काय करतात की कॅल्बोरॉल किंवा मायफेक्स यासारखे सलाईनमधून कॅल्शियम आपल्या जनावरांना देतात. आता ते डॉक्टर सलाईनमधून देतात, पण तुम्हाला सलाईन देता येत नसल्या कारणाने किंवा देऊ शकत नाही, त्यामुळे IV saline देणे म्हणजे जरा रिस्कच असते. त्यामुळे तुम्ही काय करायचे की तुमची गाईच्या किंवा म्हशीच्या सडातून म्हणजे थानातून दूध जे येणारे लाल येत असेल तर सध्या मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे लिक्विड कॅल्शियम उपलब्ध आहेत. यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल ते लिक्विड कॅल्शियम तुम्ही पाजले तरी चालते. जसे की आता समजा ग्लुकाबूस्ट असेल, कॅल्शिमस्ट असेल, कॅलबजेल असेल, यासारखे कॅल्शियम लिक्विड तुम्ही पाजू शकता. पण हे कॅल्शियम पाजूनसुद्धा गाईच्या दुधात रक्त येत असेल तर काय करायचे? यासाठी मेन म्हणजे कॅल्शियम देऊनसुद्धा गाईचे दूध लालच येत असेल तर काय करायचे, याच्यासाठीच हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवलेला आहे मित्रांनो. तर एकदम जबरदस्त असं युनिक फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे. त्याने तुमच्या गाईचे किती उपाय करून लाल दूध येणे बंद झाले नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करायचा आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, तुमच्या गाईच्या दुधात रक्त येत असेल, रक्ताच्या गाठी येत असतील, तुम्ही बरेच उपाय करून थकला असाल तरी पण ते कमी होत नसेल तर आपण काय करायचे की एक 50 मिली डेटॉल लिक्विडची बॉटल आणायची. तुम्हाला ते कुठे मिळून जाईल, 50 मिली लिक्विड बॉटल, आणि ती 2 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायची. आणि हे जे मिश्रण झालेले आहे दोन्ही चांगले, ते आपल्या लाल दूध येणाऱ्या गाईला एकाच वेळेस पाजून टाकायचे 2 लिटर पाणी. म्हणजे ते डेटॉल लिक्विड मिक्स केलेले पाणी 2 लिटर पूर्णपणे एकाच वेळेस आपल्या त्या लाल दूध येणाऱ्या गाईला पाजायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की हे डेटॉल तर हँडवॉश म्हणजे अंगावरील एखाद्या गोष्टीचे इन्फेक्शन होऊ नये किंवा आपल्याला कुठल्या ह्याचा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ नये यासाठी याचा वापर करतात. पण तुम्ही जर हे लिक्विड आपल्या जनावरांना पाजण्यास तुम्ही तर आपल्या जनावराला हे लिक्विड पाजण्यास सांगतात असं तुम्हाला वाटत असेल, पण मित्रांनो तुम्ही बरेच उपाय करून तुमच्या गाईचे दूध लालच येत असेल तर या डेटॉलच्या पाण्याने शुअर शॉट ते दूध लाल येण्याचे कमी होणार आहे नक्कीच आहे मित्रांनो. याचा वापर तुम्ही नक्कीच करा, एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही म्हणाल की याचे काही साईड इफेक्ट आपल्या जनावराला होतात का, तर तसे काही होत नाही. याचा कसलाही साईड इफेक्ट आपल्या जनावरांना होत नाही, कसलेही नुकसान आपल्या जनावरांचे होत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, समजा तुमची गाय विलेली आहे व तिच्या दुधाचा लाल रक्ताच्या गाठी येत आहेत किंवा सडातून लाल रक्तासारखे दूध येत असेल तर तुम्ही कॅल्शियम देऊनसुद्धा ते दूध लालच येत असेल तर तुम्हाला अजून एक असा चांगला असा रिझल्ट येणारा उपाय सांगतो. फक्त हा उपाय तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून करून घ्यायचा आहे, कारण हा IV लावायचा आहे. मग तुम्हाला IV लावायला येत नसेल तुमच्या डॉक्टरांना बोलवून तुम्ही घेऊन बोलवणे आणि त्यांना हा उपाय करण्यास सांगावा. शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हा करायचा आहे. तर यामध्ये एक गोष्ट करायची की फॉर्म्युलिन सोल्युशन आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल फॉर्म्युलिन सोल्युशन काय, तर फॉर्मल डिहायड्रेटचे 40%चे सोल्युशन असते, ते तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होईल. मग याच्या 2% आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मग ते कसे तयार करायचे ते तुम्हाला सांगतो. आपण आपली जी सलाईनची 500 मिलीची जी बॉटल असते, म्हणजे समजा आता तुम्ही DNS घ्या, तर DNS हे 500 मिलीचे घ्यायचे आणि त्यामध्ये हे फॉर्म्युलिन औषध फक्त 10 मिली मिक्स करायचे आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ते आपल्या लाल दूध येणाऱ्या गाईला शिरेतून द्यायचं आहे, म्हणजे सलाईन लावायचं आहे DNS, आणि DNSमध्ये फक्त या 10 मिली फॉर्म्युलिन वापरायचं आहे. तर याच्या वापराने सुद्धा शुअर शॉट तुमच्या गाईचे जे लाल दूध येण्याचे बऱ्याच दिवसाची समस्या आहे ती पूर्णपणे संपून जाईल. पण हा फॉर्म्युला फक्त IV द्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईचे लाल दूध येत असेल तर आपण सुरुवात म्हणजे उपाय काय करायचे ते मी तुम्हाला सांगितले. बाकीच्या व्हिडिओसारखे हे करा ते करा मी काय सांगत नाही, फक्त एकच सांगतो की 3 दिवस तुम्ही वाट बघा. समजा आज लाल आले तर उद्या आणि परवा आहे, 3 दिवसात लाल रक्त मिश्रित जर दूध तुमच्या गाईचे येत असेल, आज आले दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी थोडं फिक्कट जर येत असेल पिंक कलरसारखे, म्हणजे पहिल्या दिवशी ज्याप्रमाणे लाल कलर आला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडा कमी आला काही उपाय न करता, तर 3-4 दिवस तुम्ही काही उपाय म्हणजे त्याला नाही केला तर चालते. पण तरी पण जर दूध 4 दिवसानंतरसुद्धा लालच येत असेल तर मात्र हा प्रयोग तुम्ही करायचा आहे. म्हणजे आता हे फॉर्म्युलिन लिक्विड IVमध्ये द्यायचं हा काय तुम्हाला जमणार नाही, पण हे जे आपले डेटॉल लिक्विड आहे ते 50 मिली घ्या आणि 2 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या गाईला पाजा. आणि याच्यासोबत एक गोष्ट करायची की चांगल्या क्वालिटीचे कॅल्शियम त्याच्याबरोबर द्यायचं आहे. हे जर केलं तर 99% केसमध्ये आपल्या लाल दूध येणाऱ्या गाईचे दूध हे लाल कमी होऊन पांढरे येण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्या लाल दूध येणाऱ्या गाईचे दूध आपण व्यवस्थित करू शकतो. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या अशाच एका युनिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.